ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम नमो पार्वती पते. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिव आणि श्री हरी विष्णूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार. या दिवशी आलेली आहे आवळा नवमी आणि दुर्गा अष्टमी. कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला आवळा नवमी म्हणून साजरं केली जाते. याला अक्षय नवमी देखील म्हणतात. आवळा नवमी हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान महादेव या झाडामध्ये वास्तव्य करत असतात. या दिवशी या झाडाची पूजा केल्याने उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी, शाश्वत फळ मिळतात. आवळा नवमीला अक्षय नवमी असे सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी केलेली तपश्चर्या, जप, दानधर्म, उपाय हे कधीही क्षय होत नाहीत. त्यांचे फळ हे कायमस्वरूपी मिळत असते. या आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती, कारण या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शिवशंकरांनी वास्तव्य केले होते. म्हणून या झाडाची पूजा करायला या दिवशी विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या आवळा नवमीच्या दिवशी सत्ययुगाची सुरुवात झाली होती. भगवान श्री हरिविष्णूंनीच याच दिवशी कुष्माकांड या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवसाला कुष्माकांड नवमी असे सुद्धा म्हणतात. जर या आवळा नवमीच्या दिवशी आपण आवळ्याचे झाड हे आपल्या घरी लावले तर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता ही दूर होते. भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या घरावरती राहतो. बघा, भगवान श्री हरिविष्णू म्हटले की माता लक्ष्मी आली आणि भगवान शिवशंकर म्हटले की माता जगज्जननी जगदंबा माता पार्वती आली. म्हणजे अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये निवासस्थान करतात आणि सुख समृद्धीही येत असते. धार्मिक दृष्टीने आवळा नवमी ही महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय सांगणार आहे. उद्या आवळा नवमीला कोणत्याही परिस्थितीत तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला उद्या गुरुवारी करायचा आहे, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय सकाळी 9:30च्या अगोदर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि जर संध्याकाळी हा उपाय जर तुम्ही करणार असाल तर 4:30 वाजल्यानंतर तुम्ही 6 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
कारण ही जी वेळ असते ना ती आपल्याला घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि म्हणून आपण नेहमी तुळशीची पूजा ही सकाळी आणि संध्याकाळी करत असतो. म्हणून हा उपाय देखील तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि जर नाही शक्य झाले तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुळशी मातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते, कारण ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि या आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची म्हणजे भगवान विष्णूंची पूजा केली होती आणि म्हणून या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायला विशेष महत्त्व दिले जाते. जर तुम्ही उद्या एक वस्तू तुळशीला अर्पण केली तर घरातील वास्तुदोष हा दूर होतो, घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही देखील नाहीशी होते, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी पैसा हा येऊ लागतो. तसेच तुळशीला ही वस्तू <clears throat> अर्पण केल्याने लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये कायम राहतो आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. हा जो उपाय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. त्यामुळे प्रत्येकाने उद्या आवळा नवमीला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्हाला कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल म्हणून हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा जिथे तुमचे 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल, म्हणजे लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न नसेल, तर तुम्ही उद्या आवळा नवमीला हा उपाय नक्की करा. कारण आवळा नवमी हा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस मानला जातो. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि आपल्या घराची भरभराट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने आवळ्याचा रस असतो तर तो टाकायचा आहे. तसेच गुरुवार असल्यामुळे या दिवशी हळद चिमूटभर टाकायची आहे. तर अगदी 1-2 थेंब तो अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे आपल्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही आपण पापं केलेली असेल, जे काही दोष आपल्याला असतील तर ते संपूर्ण नष्ट होतात. म्हणून घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी आवळ्याचा रस जो आहे तर तो अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची प्रथम विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये जर बाळकृष्णांची, भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर तिथे तुळशीपत्र आणि शिवपिंडीला बेलपत्र अर्पण करायचं आहे. अगरबत्ती धूप लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. सोबतच तुम्हाला आवळ्याचे 1-2 थेंब रससुद्धा टाकायचा आहे. यानंतर एका ताटामध्ये हळदी कुंकू घ्यायचं आहे, अखंड अक्षता घ्यायच्या आहेत, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा, एक तुरटीचा खडा आणि 2 कापुरड्या ठेवायच्या आहेत. त्याची तुम्हाला एक पोटली तयार करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला या सर्व वस्तू घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. तुळशी मातेपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या ठिकाणी शुद्ध गाईचे तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, परंतु सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल जे आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. म्हणून तुम्हाला सूर्यास्त होण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण सूर्यास्तानंतर तुळशीला किंवा कुठल्याही वृक्षाला जल अर्पण केले जात नाही. त्यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. फुले असतील तर ते अर्पण करायचे आहेत. यानंतर एक आवळा सुद्धा तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा आहे. आणि जी पोटली आपण बनवली आहे त्यामध्ये 2 लवंगा, एक तुरटीचा खडा आणि 2 कापूरवड्या आहेत. तर ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालण्यासाठी, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होण्यासाठी, आपल्या शेतामध्ये प्रगती होण्यासाठी, तसेच लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लक्ष्मी मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला तुळशीच्या मुळाजवळ ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सतत मुखामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम हरिहरेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून लक्ष्मीला प्रार्थना प्रसन्न करून घेण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा छोटासा उपाय जो आहे तर तुम्हाला उद्या करायचा आहे. महाशिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये अनेक चांगले बदल जे आहेत ते तुम्हाला जाणवतील. तसेच जर तुमच्या घराजवळ आवळा वृक्ष असेल तर त्या आवळ्याच्या वृक्षाला तुम्हाला दूध मिश्रित जल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. म्हणजे काय, शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर न तापलेले दूध टाकायचे आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि उद्या सकाळी त्या आवळ्याच्या वृक्षाखाली हे दूध मिश्रित जल अर्पण करून हा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा फक्त लावल्याने आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होत असतात, जसे की माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो, ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच हा दिवा लावल्याने मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. तर तुमची मुलं हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा मुलांना सतत नजरदोष, नजरबाधा होत असेल तर यासारख्या समस्यासुद्धा या ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून तुमच्या घराजवळ जर आवळा वृक्ष असेल तर नक्कीच त्याची पूजा करून तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे.
तसेच उद्याच्या दिवशी फक्त चिमूटभर पूर्वेकडे तोंड करून आवळ्याच्या वृक्षाखाली हळद अर्पण करायची आहे आणि त्याच्यावरती फक्त शुद्ध एक लोटा जल अर्पण करायचं आहे. आणि ते जल अर्पण करत असताना हरिहरेश्वर राय नमः हा भगवान विष्णू आणि भगवान शिव यांचे नाव आहे, तर या नामाचे 21 वेळा स्मरण करायचे आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण दुःख असेल, संकट असेल तर त्यातून मुक्तता मिळते. तसेच उद्याच्या दिवशी प्रत्येकाने एक तरी आवळा जो आहे तर तो नक्की खायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी आवळ्याचं सेवन जे आहे तर नक्की करायचं आहे. आवळ्याचं सेवन आपण नेहमीच करत असतो, परंतु विशेष तिथीवरती असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत असे संपूर्ण नष्ट होतात. आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. म्हणून प्रत्येकाने थोडा तरी आवळा आहे तर तो खायचा आहे. या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये आवळे जे आहेत तर ते विकायला असतात, तिथून तुम्ही आणले तरीसुद्धा चालेल, परंतु आवळा जो आहे ते प्रत्येकाने खायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही आवळ्याचं दानसुद्धा करू शकता. जर तुमच्या घरी आवळे असतील आणि जर तुम्हाला ते दान करणे शक्य झालं तुम्ही नक्की करा किंवा विकत घेऊन तुम्ही दान केलं तरीसुद्धा चालेल. या दिवशी दानाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी दानाचे जे फळ असते तर ते अक्षय्य मिळतं, असं ते कधीही संपत नाही. म्हणून शक्य असेल तर तुम्ही नक्की उद्या फक्त एक आवळा जो आहे तर तो दान करू शकता. तसेच आवळा नवमी दिवशी प्रदोष काळामध्ये आवळ्याच्या वृक्षाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून कनकधारा स्तोत्र म्हणावे. जर तुम्हाला कनकधारा स्तोत्र म्हणता येत नसेल तर मोबाईलवरती लावून ऐकलं तरीसुद्धा चालेल, परंतु फक्त एक वेळा आवळ्याच्या वृक्षाखाली आवळा नवमी दिवशी कनकधारा स्तोत्राचा पाठ नक्की करा. मग तो पाठ संस्कृतमध्ये असो, हिंदीत असो, मराठीत असो, पण पाठ नक्की करा. पाठ केल्याने वर्षभर लक्ष्मी मातेची कृपा राहते, भरभरून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर व्हिडिओ पूर्ण तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. धन्यवाद.